गळतीच्या नावाखाली निरा उजवा कालवा फाट्याचे पाणी दहा दिवस आधीच बंद करण्यात आले. याचा जाब विचारण्यासाठी आज akluj येथून माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली phaltan पाटबंधारे विभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, रघुनाथराजे निंबाळकर, धैर्यशील मोहिते पाटील, उत्तमराव जानकर, अर्जुनसिंह मोहिते पाटील, दीपक पवार, डॉक्टर बाबासाहेब देशमुख, समाधान फाटे, ॲडव्होकेट प्रकाश पाटील यांच्यासह हजारो शेतकरी या मोर्चामध्ये सहभागी झाले होते आहेत. यावेळी उत्तमराव जानकर यांनी अधिकाऱ्यांची बोलती बंद करत काम करण्याच्या पद्धतीवर झोड उठवली आहे. पाहूयात. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
एक मिनिट, एक मिनिट, सगळे बोलू नका, बोलू नका, बोलू नका, एक मिनिट. नाही, पाणी पाणी किती दिवस तलाव चालू शकतो? किती पाणी आहे तलावामध्ये?
पाण्याचं स्टेटमेंट आहे, पण आता बावीस तारखेनंतरच हे सगळं
किती आहे? काय कॅनल तुंबण्यासाठी मला वेळ द्या, बारा तासामध्ये मी ते सगळं व्यवस्थित करून टाकतो. तुमचं काय असेल ते चलन फाडून द्या, काय त्याचे एस्टिमेट बनवलं असेल ते द्या. बनवलं का एस्टिमेट? हा, तुम्हाला बारा तासात हे करून देतो.
पन्नास किलोमीटर वरती एक शंभर शंभर मीटरचा पॅच आहे.
नाही, ठीक आहे मॅडम, एक मिनिट. तुम्ही आजच्या दिवसात काय करून घ्यायचं ते घ्या. आणि आमचा धंदा तुम्हाला निवेदन करणं, तुमच्या पाया पडणं, ह्या राज्यकर्त्याने ह्या लोकांची पिकं जाळणे यासाठी आमचा जन्म नाही. आम्ही थेट धरणावर जाऊ आणि थेट उघडून पुन्हा इरिगेशन चालू करू. आम्ही अशा पद्धतीचं कधी ऐकत नाही. तुमच्याकडे उत्तर नसेल, तुमची तयारी करून यायला पाहिजे होतं. एका दिवसामध्ये रात्रंदिवस काम करायला पाहिजे होतं. जीवन मरणाचा प्रश्न हजारो लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे, प्यायला पाणी नाही आणि तुमच्याकडे आकडेवारी नाही. आणि जिल्हा सल्लागार, कालवा सल्लागारची मिटिंग घेणार आणि मग तुम्ही पाण्याचा निर्णय करणार. नाही, तुमच्याकडं सगळं आज संध्याकाळपर्यंत तुम्ही त्या कालव्याची दुरुस्ती करून घ्यायची. काय मशिनरी लावायची ते लावा, नसेल तर आम्ही लावतो आणि आम्ही तो दुरुस्त करून घेतो.
सर सर कालव्यामध्ये अजून पाणी आहे. एकदा काल कालवा खणला की मग खाली खाली काय खाली पाईप आहे.
नाही नाही, कोण इंजिनियर आहेत? या जाधव सारख्याच आहेत का सगळे इंजिनियर? आहे का जाधव? कोण आहे टेक्निकल? या या समोर या.
एक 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 मिनिट, एक मिनिट.
प्रकार असा झाला, एक मिनिट, शांत शांत जरा राहिलं पाहिजे. शांततेने ह्यांना तेवढंच गोंधळ.
हो, समाधान, एक मिनिट, लय जण बोलू नका. मॅडम, तुमची पोस्ट काय आहे?